नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली. लेखक देवा झिंजाड. सुखाची तोरणं दुःखाच्या खपल्या. पारूचा वावरातला वावर वाढला होता. सगळी वावर पारूच्या पायांना जपू लागली होती. विहिरीवरचं थारोळं, पाणी, मोट, नाडा, गोठ्यातल्या गाया, घरातली सगळी भांडीकुंडी, जातं, उखळ, दरवाजा पारूच्या हातानं ओळखू लागले होते. पारू वावरात काम करत असताना भावकीतली माणसं आपापल्या वावरातून पारूला न्याहाळत होती. तशी ती सगळ्यांशी बोलून चालून गोडुंबी, त्यामुळं कुणाशीही तिचा भांडण तंटा होत नसे. आपलं काम भलं अन आपण भलं असा तिचा स्वभाव. तरीही मोतूर लावलेली बाई म्हणून भाऊबंद तिचा येता जाता प्रचंड तिरस्कार करत होतेच. पावसाळ्यात कामाची युद्धघाई उडाली होती. भाकरी सोडायला माणसांना सवड मिळत नव्हती. शहाजीच्या खांद्याला खांदा लावून पारू मन लावून राबत होती. अजिबात हयगय करत नव्हती. अनसाबाईचं वय झालं होतं. पाय दुखत असूनही तो रानातल्या भुकेल्या पोटांसाठी कशीबशी लंगडत लंगडत भाकरी घेऊन येतच होती. शहाजीचं कल्याण झालं बाई मपल्या असा विचार करून सुखावत होती. जोडीनं राबणाऱ्या लेकसुनेला बघून ती मनोमन आनंदी होत होती. चला र पोराओ, भाकरी घ्या खाऊन. अनसाबाईनं विहिरीवरूनच हाक मारली. आलो आलो ग आये आलो म्हणत शहाजीनं लांबूनच आवाज दिला. तोवर अनसाबाई विहिरीतल्या पाण्याकडं बघत आजूबाजूचं वाढलेलं गवाळ उपटत बसली होती. ये चल की ग जेवायला, शहाजी पारूच्या जवळ जाऊन प्रेमानं म्हणाला. थांबा थोडं, एवढं काम होऊ द्या. पारू त्यांच्याकडं न बघताच खाली मान घालून पुटपुटली. तोवर अनसाबाईनं पुन्हा हाक मारली. अगं चाल की लवकर, आई हाका मारती. तुम्ही व्हा पुढं, मी येते यावडं उरकून. तो थोडा नाराजीनंच विहिरीवर पोहोचला. अगं आई, ती काय येईना ग, मला म्हणली तुम्ही जावा पुढं. जशी आली तशी कामावर पडली ती, पाणी सुधीक पिली नाही. शहाजी कौतुकानं सांगू लागला. अनसाबाईच्या गालावर थोडंसं हसू आलं. लई बायकूचं कौतिक करतोया र शहाजी. तो मंद स्मित करत खाली मान घालून म्हणाला, न्हाय ग आय, ती करीतीच तसं काम.
चाल गं ए पोरी, म्हणून तिनं प्रेमानं पुन्हा बोलावलं. भावकीतली लोकं अनसाबाईचा आवाज ऐकून नवालपरीत सुनकाट करून आणलंया असं काही बाई म्हणत होती. शहाजीचं जेवण होत आलं तेव्हा पारू डोक्यावरला पदर सावरत आली. विहिरीतून पाणी ओढलं. हात पाय तोंड धुवून अनसाबाई शेजारी जाऊन बसली. वय ग, तपलं शात कुठं पळून जातंय व्हय? आधी घास तुकडा खाऊन घ्यायचा तर बसली कामं करीत. अनसाबाईच्या ह्या मायेच्या बोलण्यानं पारूचं पोट जेवणाआधीच भरून गेलं. नवरा ज्या पितळीत जेवला त्यातच ती जेवायला बसली. बाजरीची भाकर खाताना ती म्हणाली, आत्याबाई, तुमचा पाय दुखतोय ना? उद्यापासनं मी आजूक लवकर उठन आणि भाकरी कोड्यास करून आणीन. तुम्ही नका येत जाऊ रानात. अनसाबाई तिच्याकडे बघत म्हणाली, अगं न्हाय ग, सकाळी उठून तुला बी शेणकूर झाडलोट करावा लागतो या. तू कवा करणार स्वयंपाक? मला काय न्हाय होत वली, तेवढंच पाय मोकळं होत्यात. नका आत्याबाई, तुम्ही या घरीच राहावा. बकुळाबाईचं दिस भरत आल्यात ना, राती लई कन्नत होत्या त्या. एवढ्या लहान वयात सुनेचा एवढा समंजसपणा पाहून अनसाबाईला तिचं कौतुक वाटत होतं. ती मनातल्या मनात पिराला हात जोडून नतमस्तक होत होती. पारूनं जेवून भांडी धुतली, पाटीत भरून साचली. राहू द्या पाटीत, मी येऊन घेऊन संचाला. अनसाबाई घरी आली. सुखाची वाट घरापर्यंत आली होती असं तिला मनोमन वाटत होतं. आता सगळं चांगलं घडायला लागलंय, तेवढी बकुळा सुखरूप मोकळी झाली म्हणजे जीवाचा घोर जाईल असं तिला वाटत होतं. शहाजीचं लग्न होऊन 20 दिवस उलटून गेले होते. अंगणात येऊन अनसाबाईनं बकुळाला हाक मारली, पण घरातून तिचा काहीच प्रतिसाद येईना. म्हणून अनसाबाई घाईघाईनं घरात गेली. बकुळाला हलवून जागी करून तिच्या पोटाकडे बघत बघतच काळजीनं म्हणाली, अगं घाबरले ना मी, वव तरी द्यायची का नाही? बकुळा मोठ्या कष्टानं एका कुशीवर होत म्हणाली, आव रातभर जीव नुसता वर खाली होत होता, आता गाढ झोप लागली होती जरा. अनसाबाईनं तिच्या पोटावर हात फिरवून पाहिला आणि म्हणाली, बर झोप वली, झोपायचं असल तर झोप, नाही तर थोडं काहीतरी खाती का तू? नका व, कशावच वासना नाही राहिली आता मला. बकुळा एकदम थकल्या आवाजात बोलत होती. सासू एवढी काळजी घेते हे बघून तिला खूप आधार वाटत होता. शंकरची पहिली बायको बाळंतपणामध्ये वारली होती, त्यामुळं ह्यावेळी तरी काही वाईट साईट घडायला नको म्हणून प्रवास टाळून तिला बाळंतपणासाठी माहेरी पाठवलं नव्हतं. हे बोलणं सुरू असतानाच बकुळाची आई बोचकं घेऊन दारात आली. बकुळाचा जीव पाकुळीवाणी हळवा झाला. अनसाबाईंनी तिला पाणी देताना मिश्किलपणे म्हणाली, बरं झालं बाई, तुम्ही आल्या लेकीच्या बाळंतपणाला. आम्हाला जमलंच नसतं व बाळंतपण. नथीचा आकडा बाजूला करत पाण्याचे घोट घेताना बकुळाची आई हसतच म्हणाली, अव तसं नाही व, मायाहून जास्ती जीव तर तुम्हीच लावती यावं. पण बकुळा जर माहेरी आली असती तर मला तिचं करावं लागलं नसतं का? दोघींच्या गप्पा रंगल्या. बकुळा अवघडली होती. दोघींचा गोड संवाद ऐकत होती. न्हाय व्हय, न्हाय व्हय हा असं बोलून बाजेवर पडून एकदम क्षीण आवाजात ती प्रतिसाद देत होती. तुम्ही मायलेकी बसा बोलत, मी आले सरपान तोडून, असं बोलून अन्साबाई बाहेर गेली. मायलेकी काळजातल्या गोष्टी एकमेकींशी बोलू लागल्या. बकुळाच्या आईनं हळूच विचारलं, काय ग, नवीन सून कशी आहे ग? बकुळाचा चेहरा खुलला. ती सांगू लागली, अगं लई चांगली हाय ग पारू. 15-20 दिस नाही झालं अजून लगीन होऊन, पण पार समद्यांची मनं जिंकली ग तिने. काम बीम करीती का न्हाय, का हाय सासूचं आन तुझंच मरान? त्यावर बकुळा हसून म्हणाली, न्हाय गाय, कामाला बिमाला लईच जोरदार हाय ती. मपलं तर न सांगता किती बी येळ हातपाय दाबीत राहती. पारूविषयी ऐकून बकुळाच्या आईला बरं वाटलं. ती म्हणाली, बहिणीसारख्या राहाबाई दोघी. तुमची भावकी लई गदाड, नुसती वाईटाव टपल्यात पहिल्यापासून. व्हय गाय, पण हे दोन्ही भाऊ नाही लक्ष देत त्यांच्याक. तेवढ्यात बाजीराव बाजाराहून आला. दरवाजाच्या बाहेर अनोळख्या वाहना पाहून आतूनच त्यानं कोण आलं याची चौकशी केली. घरात जाऊन केळ्याची एक फणी काढून बकुळाला देताना बाजीराव म्हणाला, कवा आल्या मग येईन बाई? सासऱ्याची तिच्या लेकीवर असलेली माया पाहून तिला खूप बरं वाटलं. लेक भरल्या घरात सुखी आहे हे पाहून ती आनंदी झाली. शंकर रानातून गुरं घेऊन आला. दिवस मावळता पारू अन शहाजीही रानातून आले. बकुळाच्या आईनं पारूला निरखून पाहिलं. पारू तिच्या पाया पडली. तिनं आशीर्वाद दिला. पारू हात पाय धुवून चुलीसमोर जाऊन बसली. देवळीतली चिमणी पेटवून अन्साबाई अन बाजीराव वट्यावर बोलत बसले. तेवढ्यात अचानक आतून बकुळाचा ओरडल्याचा आवाज आला. सगळेजण तिच्याकडं पळाले. पारू हातातलं काम टाकून लगबगीनं पाण्याचा तांब्या घेऊन गेली. तिच्या उशाला जाऊन बसून विचारू लागली, काय होतंय व बाई तुम्हाला? त्रास होतंय का लई? सगळेजण काळजीत पडले. अन्साबाई तिच्या पोटावरून हात फिरवू लागली. शंकर एकदम चिंताग्रस्त होऊन तिच्याकडे बघू लागला. बाळंतपणात पहिल्या बायकोला गमावल्याची आठवण त्याच्या डोळ्यात गोळा होऊ लागली.
बकुळा कसनुसं करू लागली. सगळेजण तिला धीर देऊ लागले. ती जीव पाखडू लागली. ह्या बाळाच्या आधी 3 वर्ष आधीच बाळ हे झाल्यावर लगेच वारलं होतं. त्यामुळे ह्यावेळी तिला 5व्या महिन्यापासूनच घरच्यांनी काहीच काम सांगितलं नव्हतं. जास्तीत जास्त जपलं होतं. बकुळाला दरदरून घाम फुटला होता. अजून 9वा महिना लागायला 10 दिवस बाकी होते. अशा वेळी पोटात दुखणं चांगलं नाही म्हणून अन्साबाई आणि बकुळाची आई काळजीत पडल्या होत्या. तिच्या पोटात अचानक जोराचं दुखायला लागलं होतं. तिला त्या वेदना सहन होत नव्हत्या. पारू उशाला बसून तिचं डोकं दाबून देत होती. बकुळा बाजवर माशासारखी तडफडत होती. पोटावरून हात फिरवता फिरवता अन्साबाई काळजीच्या स्वरात म्हणाली, आव तुम्ही आणि शहाजी शंकर तिघं बाहेर जा जरा, इथं बाया माणसांचं काम हाय उलसक. अन्साबाईनं पारूला कंदिलाच्या जोडीला 2 चिमण्या पेटवून आणायला सांगितल्या. उजेड वाढवला. पारू बकुळाला बहिणीसारखी धीर देऊ लागली. तिला पदरानं वारा घालू लागली. अन्साबाईनं बऱ्याच बायकांची बाळंतपणं केल्यामुळं तिला चांगलाच अनुभव होता. पण स्वतःच्या सुनाला होणारा त्रास तिला बघवत नव्हता. बकुळा जोरजोरात हात पाय खोडत होती. अन्साबाईनं पटकन बकुळाचं लुगडं फेडून मायांग निरखून बघितल्यावर तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. ती डोक्याला हात लावून मटकन खाली बसली. 8.5 महिन्यातल्या बाळंतकळा घातकीच असतात असा ती मनात विचार करू लागली. तिचा चेहरा उतरला. बकुळा जोरजोरात ओरडत होती. बाहेर बाजीराव, शहाजी, शंकर चिंतातूर होऊन वट्यावर अस्वस्थपणे येरझारा घालत होते. बाळ आडवं आलं होतं. ती गुरासारखी विव्हळत होती. तिची अवस्था पाहून तिची आईसुद्धा रडू लागली. पारूच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या हृदयाची धडधड वाढत चालली होती. अन्साबाईचाही धीर खचत चालला होता. गावात कुठलाही वैद्य नव्हता. ह्या अवस्थेत लांब कुठल्या दवाखान्यात नेता येणंही शक्य नव्हतं. जोरजोराच्या कळा येत होत्या, पण बाळाचं डोकं मात्र दिसायला तयार नव्हतं. ती पूर्ण घामाघूम झाली होती. तिच्या घशाला कोरड पडत चालली होती. पारू तिला शिंपलीनं हळूहळू पाणी पाजत होती. बकुळाला वेदना असह्य होत होत्या. रात्र गडद होत चालली होती. पेटवलेली चूल विझून घरभर धूर झाला होता. उषा पायथ्याला बायका हतबल होऊन बसून होत्या. शंकरनं दोनदा बाहेरूनच आवाज देऊन काळजीनं विचारपूस केली होती. शहाजी त्याला धीर देत होता. आत बकुळा धीर सोडू लागली होती. तिची हालचाल मंदावत होती. ओरडण्याचा आवाज क्षीण होऊ लागला. पण कितीही जोर लावला तरी बाळ काही बाहेर येत नव्हतं.
अन्साबाई गाईचं तूप घेऊन बकुळाच्या मायांगावर हळुवारपणे लावीत होती, जेणेकरून बाळ बाहेर यायला थोडीफार मदत व्हावी. आडवं आलेलं बाळ हातानं बाहेर ओढून काढता येणं शक्य नव्हतं. ती काकुळतीला येऊन म्हणत होती, आयो माळाबाई, मपल्या सुनाला सुखरूप मोकळी कर ग आई, तुही खणा नारळानी वटी भरीन. आत्याबाई, तुम्ही मला लेकीवानी जीव लावला, तुम्हासनी फक्त नातवंडाचं तोंड दिसावं, मपलं काय बी होऊ द्या. बकुळा अतिशय केविलवाण्या स्वरात अडखळत अडखळत निस्तेज चेहऱ्यानं बोलत होती. तिचे शब्द तुटक तुटक येत होते. बोलण्यासाठी सुद्धा तिच्यात त्राण उरले नव्हते. तिला तिच्या आईनं दरडावतच समजावलं, काय व्हत नाही वली, नको काळजी करू. बकुळा जोर जोरात रडू लागली. विव्हळून हातपाय खोडू लागली. झोपल्या जागेवर हात पाय आपटू लागली. बाळ काही तसूभरही पुढं सरकत नव्हतं. ती घामानं पूर्ण ओली झाली होती. ऊर जोर जोरात वर खाली होत होता. अख्खं अंथरूण गोळा झालं होतं. शेवटची एक जोराची किंकाळी मारून बकुळानं मान टाकली. पण बाळ मात्र शेवटपर्यंत बाहेर आलंच नाही. बकुळा गेली. पोटातलं बाळही गेलं. तिघीजणी घाबरून गेल्या. अन्साबाईनं तिची मान हलवून पाहिली. थरथरत्या हातांनी तिच्या नाकाजवळ दोरा नेला आणि ती जमिनीवर बसून धाय मोकलून रडायला लागली. बकुळाची आई अन पारू यांनी आर्त टाहो फोडला. आतला रडण्याचा आवाज ऐकून बाहेरली माणसं पळतच घरात आली. बकुळाचा मृतदेह पाहून शंकर डोक्याला हात लावून जमिनीवर कोसळला. सगळं घर अश्रूत बुडून गेलं. बाहेरची जनावरं भेदरली. डाल्याखालच्या कोंबड्यांचा गलका झाला. बाजीराव हतबल होऊन शहाजीच्या गळ्यात पडला. भावकीतली लोकं गोळा झाली. घराचा विलाप संपता संपेना. बाळाच्या स्वागताची तयारी करत असलेलं घर अचानक दुःखाच्या दाढेखाली सापडलं. पारूनं मोठ्या मायेनं स्वतःच्या हातानं शिवलेलं कान टोपडं केविलवाणं होऊन तसंच खुटीला लोंबकळत राहिलं. काही जुनी जाणती माणसं पुढं आली. त्यांनी सगळ्यांना समजावलं, जे झालं ते झालं, आता पुढच्या तयारीला लागलं पाहिजे. असं बोलून लोकांनी मैतीची तयारी केली. टेंबे पेटवले गेले. शेतातच चिता रचली गेली. शंकरच्या पहिल्या बायकोला जिथं आगीनं डाग दिला तिथंच दुसऱ्या बायकोलाही शेवटचा निरोप दिला गेला. एकाच चितेवर बकुळा अन तिच्या पोटातला अभागी जीव ढणढणू लागला. भावकीतली लोकं चर्चा करू लागली. शहाजीच्या बायकोचा पायगुण काय चांगला दिसत नाही बा, वंगाळ अवदसा दिसतीय ती.
बकुळाची आईसुद्धा तसंच बोलून ऊर बडवून घेऊ लागली. पारूच्या मनावर ओरखडे पडू लागले. पण कुणाला कुणाकडं लक्ष द्यायची शुद्ध नव्हती. जो तो आपापल्या दुःखात बुडाला होता. अन्साबाई आणि बाजीराव म्हातारे झाले होते, तरी त्यांना अजूनही नातवंडांचं सुख मिळालं नव्हतं. एकामागून एक दुःखाच्या अरिष्ट चक्रात सापडून त्यांचा जीव हळवा झाला होता, थकला होता. ते खचत चालले होते. त्यामुळे त्यांच्या सगळ्या आशा ह्या फक्त आणि फक्त पारूकडूनच उरल्या होत्या. 8 एकर शेती, पण त्याला शहाजी आणि शंकर मागं वारस कोण? हा प्रश्न त्यांच्या जीवाला चितेच्या ज्वाळांपेक्षा जास्त जाळत होता. बाजीरावला नेहमी वाटायचं, आपल्या भावाला जशी नातवंड झाली तशी आपल्याही मांडीवर नातवंड खेळावीत. ह्याच विचारात तो खंगत चालला होता. भाऊबंद टोमणे मारताना थकत नव्हते. वर्षामागून वर्ष कोरड्या नक्षत्रांसारखी चालली होती. लग्न होऊन 7 वर्ष झाली, तरीही पारूचं पोट पाणी पिकलं नव्हतं. देव देव करून आणि देवलशी करून अन्साबाई थकून चालली होती. सगळेजण चिंतेत होते, पण शहाजी मात्र ह्याविषयी पारूला अजिबात त्रास देत नव्हता. घरातलं तिला कुणीच बोलत नव्हतं, पण पारूवर मात्र दडपण वाढत होतं. तीही काळजी करत होती. भाऊ शहाजीचा चुलत भाऊ नरपती आणि त्याची बायको चंदा पारूला पांढऱ्या पायाची म्हणून कायम हिनवत असत. लग्नकार्यासारख्या शुभकार्यात सुवासीन म्हणून पारूला ती कधीही मान देत नव्हती. चुकून माकून एखाद्या शुभकार्यात जर पारू जवळपास आली तर तिचा पान उतारा करून तिला माघारी पाठवत होती. चंदाबाईच्या पोराच्या लग्नात हळद दळायला सगळ्या बाया जमलेल्या असताना पारू तिथं फक्त उभी राहून बघत होती. तेवढ्यात तिला पाहून चंदाबाई तिच्यावर खेकसली. अय पांढऱ्या पायाचे, हो बाहेर, मोतूर लावून आलीयस तू, मपल्या लेकाच्या हळदीत नको इग्न आणू. तिचं असं बोलणं पारूच्या काळजाचा ठाव घेऊन गेलं. तरीही ती तिच्या नादी न लागता घरी येऊन सासूला सगळं सांगू लागली. तेव्हा अन्साबाई तिची समजूत घालत समजावू लागली. अगं पोरी, असंच राहतंय ग बाईनी दुसरं लगीन केल्यावर. बाप्या माणसांनी मातूर किती बी लग्न करू दे, त्याला काही फरक नाही पडत. सगळं भोग आपल्याच आपल्या वाट्याला असत्यात बघ. पारू शांत झाली. पण नरपती मात्र येता जाता तिला नेहमी घालून पाडून बोलायचा. चंदापेक्षा पारू तरणी बांड अन देखणी असल्यामुळं तो तिच्यावर नेहमी वाईट नजर ठेवायचा. शहाजीचं कान नेहमी भरवून द्यायचा. पारूबद्दल वाईट साईट सांगून त्याच्या मनात विष घालवायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून शहाजी पारूला माहेरी हाकलून देईल. पण तोही डाव यशस्वी न झाल्यानं तो मनातल्या मनात चरफडत राहायचा.
भावकीतल्या सगळ्यांचं म्हणणं असं होतं की ही रांडकी तुमच्या घरात आल्यावर हातातोंडाशी आलेला शंकरचा वस तर गेलाच, पण बकुळा बी मेली. पण अन्साबाई यांना उत्तर द्यायला खमकी होती. अशीच एक दिवस रानात गेल्यावर चांगलीच कडाक्याची भांडणं जुंपली. अन्साबाई पारूची बाजू घेऊन पदर खोचून जोरजोरात बोलू लागली. हे बघ चंदे, तपलं लई दिस झालं ऐकते मी, पण इथून पुढं जर मपल्या सुनाबद्दल वाईट वकट बोलली तर मपल्या इतकी वाईट बाई नाही सांगून ठेवीते. चंदानं नथीच्या आकड्याला हिसडा देऊन मान डोलावली आणि म्हणाली, वय वय, देवाऱ्यात पुजून ठेव तिला. आली सुनाच्या पुळक्याची. 7 वरीस झालं तरी पेटवला का तिनं तुया वसाचा दिवा? जेव्हा बघावा तेव्हा पालता तांब्या, जेव्हा बघावा तेव्हा पालत्या तांब्या. वईल वईल, आम्हाला बी नातू होईल. मपली सून काय म्हातारी होऊन काठीवर नाही आली अजून. अन्साबाईनं तिला फटकारलं. दोघींची भांडणं जुंपली. पारूच्या पोटात भीतीचा गोळा यायचा. बाजीरावला आणि अन्साबाईला सगळं कळत होतं. आपल्या पोरांचा वंश वाढू नये आणि आपला सगळा जमीन जुमला घशात घालायला मिळावा असं चंदाला वाटत होतं. रात्री अंथरुणावर पडल्यावर ते नावाला डोळे मिटत होते. झोप वैरीण झाली होती. पारू हे सगळं बघून मनातल्या मनात झुरत होती. तिला पुन्हा जुने दिवस आठवत होते. आपल्या नशिबात काय लिहून ठेवलंय हे विठ्ठलालाच ठाऊक असं म्हणून स्वतःकडून कुठलीही चूक होऊ नये ह्याची ती खूप काळजी घेत होती. घरादारात मरणामातीचं काम करत होती. घरातलं कुणीच तिला टोचून बोलत नव्हतं. त्यामुळं त्यांचंही भावकीला जास्त वाईट वाटत होतं. माहेरी जाणं येणं सुरू होतं, पण आईबापाचं घर सोडून बाकीचं शेजारी पाजारी कुणीच तिला घरात घेत नव्हतं. मोहतूर लावलेली बाई म्हणून तिकडंही तिरस्कारच तिच्या पदरात पडत होता. मीराचं लग्न कसंबसं झालं होतं. सहादूच्या मागून अजून एक पोरगी तुळसाच्या पोटी आली होती. तिचं नाव कुंदाबाई ठेवलं होतं. तुळसाला चौथं अपत्य झालं तरी तिची लेक पारू मात्र पोटूशी राहीना म्हणून माहेरीसुद्धा तिला टोमणी ऐकावी लागत होती. बाईला अपत्य झाल्याशिवाय तिनं काढलेली दारासमोरची रांगोळीसुद्धा वांजोटी ठरवणारा मनुस्मृतीच्या प्रभावाखालचा समाज आजूबाजूला वाकुल्या दाखवत होता. त्यातून पारूचीही सुटका होणं अशक्य होतं. सणवार जत्रा येत होत्या जात होत्या, पण पोटी पोरसोर नसल्यानं त्याच्या तिच्या घराला जास्त आनंद वाटत नव्हता. तरीही गुढीपाडव्याचा दिवस म्हणून सगळेजण लवकर उठून कामाला लागले होते. पारू जात्यावर डाळ दळत बसली होती. गाया गोठ्याबाहेर बांधून शहाजी आणि शंकरनं विहिरीवर मोटा धरल्या होत्या. अन्साबाई घरात झाडू न घेताना म्हणत होती, अव उठा की, दिस किती वर आलाय बघा, अजून किती वेळ झोपता सणासुदीचं.
पण बाजीराव काही उठेना. बऱ्याच हाका मारूनही नवरा का उठेना म्हणून ती त्याच्याजवळ गेली. त्याच्या अंगावरलं पांघरून काढून घेऊन त्याला हलवू लागली. तरीही तो उठेना. तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. तिनं पारूला मोठ्यानं हाक मारली. ती पटकन आली. पारूही मामांजी मामांजी म्हणून हाका मारू लागली. तरी काही हालचाल होईना म्हणून ती शहाजीला आणि शंकरला बोलवायला विहिरीवर गेली. पळत पळत जाऊन धापा टाकतच ती सांगू लागली, अव अव घरी चला लवकर, मामनजी झोपतूनच उठनात. मोटचा नाडा सोडून बैल झाडाला बांधून दोघंही घराकडे पळत सुटले. ते दोघंही हाका मारू लागले, शरीर हलवून पाहू लागले, पण काहीच प्रतिसाद देईना. शेवटी अंसाबाईनं हंबरडा फोडला. पारूनं तिला सावरलं. तीही रडू लागली. सगळं घर पुन्हा एकदा दुःखात बुडालं. अंत्यविधी झाला. पाडव्याच्या दिवशी दुःखाची कडू गुढी घरावर लोंबकळत राहिली. पारूच्या पायगुणामुळंच हे सगळं होतंय असं म्हणून नरपती घराच्या दुःखात अजून भर घालीत राहिला. बाजीरावच्या दशक्रियेच्या दिवशी तर त्यानं कहरच केला. बाळशीराम आणि तुळसा यांच्याकडे बघत आगीत तेल ओतत म्हणू लागला, ह्या आधीच हिनी पहिला नवरा महिन्याच्या आत मारला आणि आता ह्या पनवतीनं आमच्या घरातली बी दोन माणसं गिळल्यात. त्यामुळे तुमची ही बॅत घेऊन जा तुमच्या घरला. हे ऐकून शहाजीला खूप राग आला. त्यानं सगळ्या माणसांसमोरच त्याला तडातडा बोलायला सुरुवात केली. हे बघ नरपती, तिला पनवती म्हणायचं काम नाही. आम्हाला काही अडचण नाही. तू नको त्याच्या लई ताण घेऊ. तरी तो त्याला आडवं तिडवं बोलून भांडू लागला. पारूचा नवरा पारूच्या बाजूनं आहे हे पाहून बाळशीराम आणि तुळसाचा जीव भांड्यात पडला. तरीही नरपतीच्या अशा बोलण्यानं दोघांच्याही काळजीत अजून भर पडली. पारूचं पोटपाणी लवकरच पिकलं पाहिजे म्हणजे बरं असा विचार करत पारूचा निरोप घेऊन ते पुन्हा गावडेवाडीला आल्या पावली तातडीनं निघून गेले. कारण घरी कुंदाबाईच्या पाठीवर झालेला पारूचा 3 वर्षांचा सगळ्यात लहान भाऊ पांडुरंग वाट पाहत होता.